नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर विषय आहे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती दोन हजार तेवीस चोवीस सॉरी बावीस तेवीसच्या पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाच्या एकूण चोवीस पदांसाठी एकूण नऊ हजार तीनशे नव्याण्णव पुरुष महिला तृतीयपंथी उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केले होते. सदर उमेदवारांपैकी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत पात्र ठरलेल्या एक हजार चारशे सव्वीस उमेदवाराची दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस ते नऊ दहा दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये वाद्यवृंद कौशल्य चाचणी घेण्यात आली आहे. महापोलीस महासंचालक कार्यालयाचे उपरोक्त संदर्भाधीन पत्रान्वये मुद्दा क्रमांक दहामध्ये नमूद केल्याप्रमाणे महापोलीस महा शिपाई दोन सन जे आहे तर त्याच्यानुसार एकोणसाठ उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेले आहेत. तर त्यांची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध केलेली आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती दोन हजार बावीस तेवीस साठी लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी अशा प्रकारे आहे. तर ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, जन्मतारीख, gender, apply category, application category, फिजिकलचे marks आणि किल स्किल टेस्ट म्हणजे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेत की नाही त्याचा शेरा, अशा प्रकारचं हे जे पी डी एफ आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. हे जे पी डी एफ आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही तिथून चेकआउट करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती, मुंबई पोलीस शिपाई भरती याच्यावर पण तुम्ही चेकआउट करू शकता. जर तुम्ही मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरतीसाठीची जी मैदान झालेलं आहे तर त्याच्यासाठी जर तुम्ही पात्र ठरला आहात की नाही ते चेक करायचं असेल लेखी परीक्षेसाठी तर त्याच्यासाठीचा आलेला हा अपडेटचा माहितीचा व्हिडिओ होता. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.